नमस्कार. काल देवेंद्र फडणवीस हे एका प्रचारसभेत बोलत होते आणि प्रचारसभेत बोलत असताना अचानक पाऊस पडला. खरं देवेंद्र फडणवीसांचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. ते म्हणाले, पाऊस पडला प्रचारसभेत हा शुभ संकेत आहे. असं म्हणतात की प्रचारसभेत पाऊस पडला तर उमेदवार जिंकून येतो. ते हे सांगत होते, हे शरद पवारांच्या बाबतीत सांगत होते. 2019 साली जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लोकप्रियता जवळजवळ रसातळाला गेली होती आणि त्यांचा एक तरी आमदार निवडून येईल की नाही अशी शंका होती, तेव्हा शरद पवार मात्र जोरदार प्रचार करत होते, अनेक सभा घेत होते आणि साताऱ्याच्या एका प्रचार सभेत ते भाषण करत असताना जोरदार पाऊस पडला. पण वयाची 80, 70, 75 उलटलेले शरद पवार हे तिथे ठाम राहिले आणि त्या पावसात त्यांनी भाषण केलं. हा व्हिडिओ खूप फिरला, इतका फिरला, इतका फिरला की लोकांना वाटलं, अरे यांना आपण पाठिंबा दिला पाहिजे. या वयात भर पावसात उभं राहून ते पूर्ण भाषण करतात, आपण ह्यांना पाठिंबा दिला पाहिजे. आणि जादू झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रसातळाला गेलेली लोकप्रियता एकदम शिखराला पोचली आणि त्यांचे अनेक आमदार निवडून आले. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या प्रचारसभेत पाऊस पडणं आणि शरद पवार हे भाषण करत असताना पाऊस पडणं ह्याच्यात खूप अंतर आहे. आणि अंतर अशासाठी आहे कारण शरद पवारांचा प्रवास जर बघितला तर हे अंतर तुमच्या लक्षात येईल की ह्या गोष्टी का घडतात, या गोष्टी अशा सहजासहजी नाही घडत. शरद पवारांचा राजकीय प्रवास खूप मोठा आहे. म्हणजे मला वाटतं जवळजवळ 1967 पासून त्यांचा राजकीय प्रवास आहे. ते 4 वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. ते केंद्रात आपले गृहमंत्री होते. ते केंद्रात कृषीमंत्री होते. ते BCCIचे अध्यक्ष होते. महत्वाचं आहे, ज्याच्या हातात क्रिकेट त्याच्या हातात निधी. मग ते मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष होते. गंमत म्हणजे मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी आपला बारामतीचा पत्ता बदलला आणि आपला मुंबईचा सिल्वर ओकचा पत्ता दिला होता तेव्हा. त्याच्याबरोबर क्रिकेट आहेच, कुस्तीमध्ये शरद पवार आहेत, कबड्डीमध्ये शरद पवार आहेत. तुम्ही खेळ सांगा त्याच्यात शरद पवार आहेत.
11 जणांचं कुटुंब होतं. शरद पवारांचे 11 बहीण भाऊ आहेत. शिक्षण किती? फक्त 10वी. शारीरिक त्रास किती? 1999 पासून म्हणजे 1999 पासून त्यांना कर्करोग झालाय. झुंज देतात ते कर्करोगाशी, आपण रोज बघतो. त्यांना डायबिटीज आहे, त्यांना अनेक व्याधी आहेत, पण तरी सर्वात जास्त प्रचारसभा, सर्वात जास्त राजकारण हे शरद पवारांनीच केलं. सर्वात युवा आपले आमदार झाले तर कोण नाव घेता येईल? शरद पवार. 37व्या वर्षी ते आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले होते आणि त्यांचा हा प्रवास बघितला तर आज जी काही फाटाफूट चालली आहे त्याचं त्यांना काही नाविन्य वाटत नसेल, किंबहुना महाराष्ट्राच्या लोकांना पण नाविन्य वाटतं कामा नये. अजित पवार त्यांना सोडून गेले, अजित पवार त्यांना सोडून गेले म्हणून अजित पवारांना अनेक लोकांनी ब्लॅकलिस्ट केलं की तुम्ही काकांना का सोडून गेला. पण शरद पवारांचा राजकीय प्रवास बघितला तर त्यांनी अनेकदा पक्ष बदलले. ते ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून त्या पक्षात अनेकदा गेले. त्यांच्या कुटुंबात शेकाप होतं, शेतकरी कामगार पक्ष. पण शरद पवारांना पहिल्यापासून शेतकरी कामगार पक्षाशी विशेष काही प्रेम नव्हतं, त्यामुळे ते त्यांचा कल काँग्रेसकडे होता, ते काँग्रेसमध्ये गेले. पण ते कायम काँग्रेसमध्ये राहिले का? नाही. मग ते काँग्रेसमधनं अनेक वेळा फुटून बाहेर पडलेत. त्यांना जे पहिलं मुख्यमंत्री पद मिळालं ते जे ऐतिहासिक सांगतात, वसंतदादा पाटील यांच्या पाठीत खंजीर खुपसून शरद पवार मुख्यमंत्री झाले. वसंतदादा पाटील काँग्रेसमध्येच होते, शरद पवार काँग्रेसमध्येच होते, वसंतदादा पाटलांचं सरकार होतं. पण शरद पवार तेव्हा काँग्रेसमधनं फुटून बाहेर पडले, एक गठ्ठा आमदार घेऊन. त्यांनी जनता पार्टीबरोबर युती केली, वसंतदादा पाटलांना पाय उतार केलं आणि त्यांचं सरकार स्थापन झालं. ते पहिले मुख्यमंत्री बनले, वय फक्त 38. ते मुख्यमंत्री बनल्यानंतर सुद्धा अनेक घडामोडी घडत गेल्या. इंदिरा गांधी नंतर केंद्रात सरकार सत्तेवर आल्या तेव्हा त्यांनी असं ठरवलं की नाही, पहिलं महाराष्ट्राचं सरकार पाडलं पाहिजे, म्हणजे शरद पवारांचं सरकार पाडलं पाहिजे. आणि त्यांनी शरद पवारांचं सरकार पाडलं.
मग त्या काळात शरद पवारांनी काँग्रेसमधनं फुटून एक पहिलं आधी एक काँग्रेस यू म्हणजे भारतीय काँग्रेस पार्टी असं स्थापन झालं होतं, त्याच्यात ते होते. त्याच्यानंतर काँग्रेस एस म्हणजे समाजवादी काँग्रेस पार्टी अशी स्थापन झाली, त्याच्यात ते होते. ते इंदिरा गांधींना सोडून गेले होते, ते परत इंदिरा गांधींबरोबर आले. मग राजीव गांधी आले, मग राजीव गांधींनी त्यांना बोलवलं, मग पुन्हा ते आले. आणि ह्या दरम्यानच्या काळात गंमत म्हणजे महाराष्ट्रात शिवसेनेचा उदय होऊ लागला होता. तेव्हा शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. तेव्हा केंद्रीय नेतृत्वाला असं वाटलं की शिवसेनेला आत्ताच दाबलं पाहिजे, नाही तर शिवसेना आपला पाय पसरवू लागेल महाराष्ट्रात. आणि म्हणून त्यांनी शरद पवारांना महाराष्ट्रात मुख्यमंत्री केलं. शरद पवार महाराष्ट्रात मुख्यमंत्री जेव्हा नंतर झाले, ज्या 4 वेळांपैकी आणखीन एका वेळा झाले, ते एवढ्यासाठी झाले की त्यांना शिवसेना रोखायची होती, रोखण्याचं कार्य त्यांना दिलं होतं. त्याच शिवसेनेबरोबर आज त्यांची महायुती. सगळं राजकारण म्हणजे विचित्र असतं सगळं. त्याच्यानंतर राजीव गांधींची हत्या झाली, सोनिया गांधी आल्या. मग सोनिया गांधी जेव्हा आल्या तेव्हा सोनिया गांधी खूप नवीन होत्या, त्यामुळे खूप जणांना असं वाटत होतं की आता आपण काँग्रेसचे अध्यक्ष होऊ शकतो आणि त्या खूप जणांमध्ये शरद पवार पण होते. पण ती खेळी त्यांना नाही जमली. ती खेळी जमली नाही म्हटल्यावरती त्यांनी परत एकदा काँग्रेस सोडली. आणि त्यांनी कारण काय सांगितलं? त्यांनी कारण असं सांगितलं की या विदेशी महिला आहेत, या इटलीच्या आहेत आणि भारतात विदेशी महिला चालणार नाही पंतप्रधान म्हणून. त्यामुळे काँग्रेस जर निवडून आलं तर सोनिया गांधी पंतप्रधान होतील आणि भारतात विदेशी महिला पंतप्रधान चालणार नाही, म्हणून त्यांनी सोनिया गांधींची साथ सोडली. आणि आत्ताचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे त्याचा उदय झाला. त्यांनी सोनिया गांधीची साथ सोडली, काँग्रेसची साथ सोडली, पण महाराष्ट्रात त्यांनी काय केलं? त्यांनी त्याच काँग्रेसच्या सरकारला पाठिंबा दिला आणि विलासराव मुख्यमंत्री झाले. विलासराव मुख्यमंत्री झाले, त्यांच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक आमदार हे मंत्री होते. म्हणजे तिकडे चालतं इकडे चालत नाही, इकडे चालतं तिकडे चालत नाही. हे सगळं झाल्यानंतर काही काळाने त्यांना असं वाटलं की नाही, हा मुद्दा आता सोनिया गांधी या विदेशी आहेत, हा मुद्दा आता त्याला काही अर्थ नाही, म्हणजे आपण तो मुद्दा आता सोडून दिला पाहिजे, म्हणून त्यांनी मग तो मुद्दा दिला सोडून आणि परत त्यांनी काँग्रेसला पाठिंबा द्यायला सुरुवात केली.
हे असं इतक्यांदा झालंय. म्हणजे काँग्रेस सोडायची, काँग्रेस भारतीय काँग्रेस काढायची, मग काँग्रेस सोडायची, मग समाजवादी काँग्रेस काढायची, मग परत काँग्रेस सोडायची, मग स्वतःचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काढायचा. हे इतक्यांदा झालंय. मग अजित पवारांनी जे केलं त्याच्यात एवढं धक्कादायक काय आहे? तर राजकारण आहे, हे तर अपेक्षित आहे, हे होणारच होतं. किंबहुना मला वाटतं सगळ्या महाराष्ट्राला माहित होतं की धुसफूस खूप चालू आहे अजित पवारांच्या बाबतीत, हे होणारच होतं. पण शरद पवार हे अतिशय चाणाक्ष आहेत, अतिशय चाणाक्ष आहेत. त्यांना भावनिक पत्ते कसे खेळायचे ते बरोबर कळतं आणि ते प्रत्येक वेळेस ते पत्ते खेळत गेले. त्यांचं आणखीन एक खूप मोठं आश्चर्य आहे. आश्चर्य म्हणजे शरद पवारांच्या या पूर्ण राजकीय प्रवासात त्यांच्यावर अनेक गंभीर गंभीर गुन्ह्यांचे आरोप झाले, अनेक गंभीर गुन्ह्यांचे आरोप. पण आजवर एकही आरोपात तथ्य सापडलं नाही, आजवर एकही आरोपात पुरावा सापडला नाही, त्यांच्यावर एकही त्यामुळे गुन्हा दाखल नाही. आज ईडीचे फाईल येईल, फाईल येईल, फाईल येईल म्हणून भले भले आपले महाराष्ट्राचे सगळे आमदार, खासदार, त्यांच्या पक्षातले, विरोधी पक्षातले सगळे पळतायत नुसते. पण शरद पवारांच्या बाबतीत ऐकलं का की शरद पवारांना ईडीच्या फाईलची भीती वाटते? नाही, शरद पवारांना ईडीच्या फाईलचा काही संबंध नाही. त्यांना एकदाच ईडीची नोटीस पाठवली तेव्हा इतकी खळबळ माजवली आणि मग शरद पवार गेले ईडीच्या कार्यालयात चौकशीसाठी आणि त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला चौकशीला बोलवलंच नव्हतं. शरद पवार परत आले. त्यामुळे त्या नोटीसचं काय झालं, ती कसली नोटीस होती, ती का शरद पवारांना पाठवली, कुणालाच काही माहित नाही. ईडीचा विषय शरद पवारांपुरता तिथे संपला. आज ईडी सगळ्यांना छळतंय महाराष्ट्रात, पण शरद पवारांना कसलाही म्हणजे कसलाही त्रास नाही. तर शरद पवारांचा प्रवास बघितला तर त्यांच्यावर अनेक आरोप झाले. सुरुवातीला तुम्हाला आठवत असेल, गोरा खैरनार म्हणून होते महाराष्ट्रात, त्यांनी शरद पवारांवर गंभीर आरोप केले. म्हणजे गुन्हेगारांशी संबंध, प्रचंड भ्रष्टाचार. म्हणजे शरद पवार तेव्हा मला वाटतं 1993 साली गोरा खैरनार म्हणायचे की माझ्याकडे ट्रक भरून पुरावे आहेत शरद पवारांच्या विरोधात आणि मी तो ट्रकमध्ये सगळे पुरावे घालून येणार आहे. आणि मग भाजपने पण त्यांना पूर्ण पाठिंबा दिला की आता गोरा खैरनार हे ट्रक भरून पुरावे आणणार शरद पवारांच्या विरोधात.
तेव्हा पप्पू कलानी आणि हितेंद्र ठाकूर यांचं नाव खराब होतं आणि या दोघांना शरद पवारांची साथ होती असं म्हटलं जायचं. म्हणजे तेव्हा ते मुख्यमंत्री होते सुधाकर राव नाईक, त्यांनी असं जाहीरपणे सांगितलं होतं की पप्पू कलानींवर कारवाई करताना जरा दमाने घे, असा शरद पवारांचा फोन आला होता. पण त्याचं पुढे काहीच नाही झालं. किंबहुना गोरा खैरनार जे काही ट्रकभर पुरावे घेऊन येणार होते तो ट्रकही कोणाला दिसला नाही, ते पुरावेही कुठे दिसले नाहीत. आणि आज शरद पवार प्रचार करतायत, पण गोरा खैरनार कुठे आहेत माहीत नाही. ते मुंबईत कुठेतरी आहे असं म्हणतात, पण गोरा खैरनार पुढे कुठे गेले, त्यांचं काय झालं, कुणालाही म्हणजे कुणालाही माहीत नाही. त्याच्यानंतर आणखीन एक गंभीर आरोप तुम्हालाही माहिती असेल, 2007 साली शरद पवारांवर झाला. कृष्णा खोरे प्राधिकरणाच्या जमिनीचा विक्री हा विषय होता. विक्री होती का भाड्याने होती माहिती नाही. त्यातला एक लवासा तुम्हाला माहिती आहे. तो लवासाची जी जागा देण्यात आली कृष्णा खोरेची, जे लवासा सिटी उभारण्यासाठी, जी शरद पवारांची ड्रीम सिटी आहे, ती जागा जे दिली आणि तो जो प्रोजेक्ट होता त्याच्यात सुळे दाम्पत्याचं शेअर्स होते असं म्हटलं गेलं. त्याचा पुरावा आहे का नाही? नंतर असं म्हणतात की सुळे दाम्पत्यांनी ते शेअर्स, म्हणजे हा सगळा प्रकार उघड झाल्यावरती ते शेअर्स विकून टाकले. कृष्णा खोरेची आणखीन पण जमीन होती, काही जमीन गेली होती तेव्हा असा आरोप होता की शरद पवारांचं जे प्रतिष्ठान आहे शैक्षणिक, त्याला जमीन दिली गेली होती. नंतर थोडी आणखीन जमीन होती कृष्णा खोरेची, ती अजित पवार यांचं एक प्रतिष्ठान आहे अनंत प्रतिष्ठान म्हणून, त्याला जमीन दिली गेली होती. म्हणजे शरद पवारांच्या जमिनीला, शरद पवारांच्या प्रतिष्ठानाला जमीन दिली, अजित पवारांच्या प्रतिष्ठानाला जमीन दिली आणि लवासामध्ये सुळे दाम्पत्य होतं, असे गंभीर आरोप झाले तेव्हा भ्रष्टाचाराचे. पुढे काय झालं? काहीच झालं नाही. सगळी गंमतच आहे. त्याच्यानंतर आणखीन एक आरोप झाला होता शरद पवारांना, तेव्हा ते केंद्रात होते. गहू आयात करायचा होता. म्हणजे महाराष्ट्रात <coughs> गव्हाची कमतरता होती, देशात गव्हाची कमतरता होती, त्यामुळे गहू आयात करत होते. त्याच्या बाबतीत पण शरद पवारांवर आरोप झाला. हा गहू आयात करण्यासाठी निविदा काढण्यात आला, पण निविदेत जो भाव सांगितला होता तो भाव योग्य नाही असं म्हणाले शरद पवार आणि ती निविदा त्यांनी रद्द करून टाकली.
ही जशी निविदा रद्द करून टाकली तर त्या काळात जे खाजगी व्यापारी होते सगळीकडचे, त्यांनी पटापट जो बाजारात गहू होता तो गहू विकत घेऊन टाकला. त्यामुळे आयात केलेला गहू पण नाही आणि बाजारात पण गहू नाही, कारण गहू खाजगी व्यापाऱ्यांकडे होता. गव्हाची प्रचंड टंचाई निर्माण झाली सगळीकडे आणि प्रचंड टंचाई निर्माण झाल्यावर या खाजगी व्यापाऱ्याने आपला गहू बाजारात आणला चढ्या भावाने, जवळजवळ दुप्पट तिप्पट भावाने, आणि तो लोकांना घ्यायला लागला. आणि त्याच वेळी हेच कारण सांगून ज्या निविदा रद्द केल्या होत्या भाव तयार नाही म्हणून, त्याच निविदा शरद पवारांनी पुन्हा काढल्या आणि आधीच्या निविदेपेक्षा चढ्या भावाने गहू आयात केला. कारण काय, तर महाराष्ट्रात टंचाई निर्माण झाली. जर आधीची निविदा मान्य केली असती तर ही टंचाई निर्माण झालीच नसती. पण आधीची निविदा रद्द झाल्यामुळे टंचाई निर्माण झाली. खाजगी व्यापाऱ्यांचा गहू चढ्या भावाने विकला गेला. नवीन निविदा जी मागवली त्या नवीन निविदाही चढ्या भावाने गेली. पण हा आरोप त्यांच्यावरती की त्यांनी हे मुद्दामून केलं किंवा त्यांना त्याचा काही फायदा झाला आर्थिक किंवा असा कुठलाच आरोप त्यांच्यावरती कधीच लागला नाही. साखरेचं पण असंच झालं. त्याच्यानंतर एक पेस्टिसाइड होतं. ते पेस्टिसाइड अतिशय शरीराला घातक आहे असं सगळे सांगत होते, पण शरद पवारांनी त्या पेस्टिसाइडला परवानगी दिली. मग आता 2010 साली मग IPL आलं. IPLच्या वेळेस काय झालं, शरद पवार हे BCCIचे अध्यक्ष होते. तर IPL हा केवढा मोठा खेळ आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. केवढा मोठा म्हणजे करोडोंचा खेळ आहे. पण शरद पवारांच्या सांगण्यामुळे की काय, IPLचा जो कर द्यायचा होता IPLने, तो करच माफ करण्यात आला. सगळे असं म्हणतात की शरद पवार हे तेव्हा BCCIचे अध्यक्ष होते, त्यांनी त्याच्यावर प्रेशर आणलं आणि IPLचा कर माफ झाला. खरं खोटं माहीत नाही, आपल्याकडे काही पुरावा नाही आहे. हे काही गोष्टी, एकही गोष्ट यातली सिद्ध झाली नाही. मग 2012 साल आलं. 2012 साली 2G स्पेक्ट्रमचा घोटाळा झाला, तुम्हाला माहिती आहे. 2G, 3G, 4G हे स्पेक्ट्रम असते, त्याचा लिलाव होतो. त्या लिलावात प्रचंड घोटाळा झाला, खूप आरोप झाले आणि सरकार पडलं. तर हे सुरू असताना त्याची चौकशी करावी म्हणून एक समिती नेमायचा विचार झाला आणि शरद पवारांना त्या समितीत घेणार होते, पण शरद पवारांनी नाही म्हणून सांगितलं. का नाही म्हणून सांगितलं? कारण हे जे 2G spectrum आहे त्या 2G स्पेक्ट्रममध्ये एक प्रमुख आरोपी आहे शाहिद बालवा. या शाहिद बालवाचे विनोद गोयंका यांच्याशी संबंध होते. हा विनोद गोयंका आणि शरद पवारांचा पुण्यातील अतिशय खास आणि अतिशय जवळची फॅमिली चोरडिया यांनी एक काहीतरी प्रकल्प पुण्यात सुरू केला होता आणि या प्रकल्पात सुद्धा पवार कुटुंब, सोळे कुटुंब आहे या प्रकल्पात असं म्हटलं जात होतं. त्याचं सुद्धा खरं खोटं काही माहिती नाही. हे सगळं खरं झालं की काय झालं माहीत नाही. कुठलाही आरोप शरद पवारांवर चिकटला नाही, त्यांच्या विरोधात कुठलाही पुरावा मिळाला नाही, पण असे सतत आरोप होत राहिले. 2G स्पेक्ट्रमच्या मध्ये, लवासामध्ये, पप्पू कलानी, हितेंद्र ठाकूरच्या ह्याच्यामध्ये गोरा खैरनारांनी आरोप केले गंभीर. जे मी पेस्टिसाईड म्हणलं, एंडोसल्फन म्हणून पेस्टिसाईड होतं ते आणल्याचा आरोप, गव्हाच्या आयातीचा आरोप, साखरेंच्या बाबतीचा आरोप, असे अनेक आरोप शरद पवारांवर झाले, पण कुठलाही आरोप शरद पवारांवर आजवर टिकला नाही. कुठलाही पुरावा आजवर शरद पवारांच्या विरोधात मिळाला नाही. शरद पवार तेव्हापासून आजपर्यंत राजकारणात आहेत, खंबीर आहेत आणि चालत आहेत. शरद पवार नेहमी म्हणतात की ते कुठलाही भावनिक विषय काढत नाही प्रचारात, पण मी तुम्हाला सांगते, प्रत्येक वेळी शरद पवार हे भावनिक विषयच काढतात. शरद पवारांचं राजकारण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे आता अगदी अलीकडचं तुम्हाला सांगायचं तर जेव्हा बारामतीची निवडणूक आली, सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळेताई, तेव्हा शरद पवारांनी असं सांगितलं की केंद्रात ताई राज्यात दादा, असं हळूहळू त्यांनी पसरवलं, केंद्रात ताई राज्यात दादा, केंद्रात ताई राज्यात दादा. आता ही भावनिकच साथ होती ना. मग बारामतीकरांना पण वाटलं की बरोबर आहे, केंद्रात ताई उत्तम काम करतात तर केंद्रात ताई आणि राज्यात आपण दादांना देऊ. मग आता राज्याची निवडणूक आली विधानसभेची, तर शरद पवारांनी पुतण्याला उभं केलं युगेंद्र पवारला. मग आता काय सांगणार ते, कारण ते तर सांगून बसले होते की केंद्रात ताई राज्यात दादा. मग आता ते असं म्हणाले की मी 30 वर्ष केंद्रात होतो, तेव्हा मी 30 वर्ष हे अजित पवार यांना बारामती सांभाळायला दिली, हे राज्य सांभाळायला दिलं, 30 वर्ष त्यांनी हे सांभाळलं, आता आपण नवीन चेहरा द्यायला पाहिजे. म्हणजे काय, तर अजित पवारांना मी दिलं होतं त्यांना जे द्यायचं होतं ते, तरी ते फुटून गेलेत आणि आता पुढचे 30 वर्ष ते नाही करू शकत, त्यामुळे पुढचे 30 वर्ष आपण नवीन उमेदवार देऊ, त्यामुळे नवीन आपण तयार करू आणि बारामतीसाठी एक नवीन आमदार तयार करू, म्हणून युगेंद्र पवारांना मतदान करा. ते भावनिकच आव्हान आहे ना. पण शरद पवार इतक्या सरसपणे आव्हान करतात की ते भावनिक आव्हान आहे की नाही असं वाटतच नाही, आपल्याला कळतच नाही. तसंच त्यांचं ते पावसात भिजणं आहे. ते पावसात भिजले, उभे राहिले आणि त्यांचा तो व्हिडिओ व्हायरल झाला.
आता सुद्धा हा निकाल लागल्यानंतर सुद्धा शरद पवार कुठे जातील हे कुणालाही सांगता येत नाही. याच्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण आणि कुठली कुठली वळणं घेईल ते आज कुणालाही सांगता येत नाही. इतक्या वर्षांच्या राजकारणानंतर शरद पवारांबद्दल सगळे एकच गोष्ट खात्रीने सांगतात की शरद पवारांबद्दल काहीच सांगता येत नाही. शरद पवार जे म्हणतील ते करतील याची शाश्वती नाही. पण इतक्या वर्षांच्या राजकारणात नंतर सुद्धा महाराष्ट्रात शरद पवार फॅक्टर आहे आणि आता निवडणुकीनंतर बघायचं की हा फॅक्टर नेमका कुठे जातो आणि नेमका काय करतो. धन्यवाद.